Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहता जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे यात्रेत गोरगरिबांच्या जेवणाची सोय झाली. राजू यादव, देवराज चव्हाण, जत प्रतिनिधी. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या यल्लमा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मुख्य गोष्ट म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाविकासाठी तीन दिवस मोफत अन्नदानची सोय केली होती. आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे गोरगरीब व्यापारी असो शेतकऱ्यांना जेवणाची सोय झाली, असे प्रतिपादन माजी नगरसेवक राजू यादव व युवा नेते देवराज चव्हाण यांनी केले. यावेळी भाऊसाहेब दुधाळ, बाळू पांढरे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, अनिल पाटील, लक्ष्मण जखगोंड, राकेश भोसले, जय यादव आदी जण उपस्थित होते. माजी नगरसेवक राजू यादव व युवा नेते देवराज चव्हाण म्हणाले की आतापर्यंत यल्लमा देवी यात्रेमध्ये कोणीही मोफत अन्नदान सेवा सुरू केली नव्हती. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रथमच मोफत अन्नदान सेवा सुरू करून गोरगरीब व्यापारी, शेतकरी यांची चांगली सोय केली आहे. पुढील वर्षी यापेक्षाही चांगले सामाजिक उपक्रम यात्रेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामार्फत आणखी निरनिराळे सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचे माजी नगरसेवक राजू यादव व युवा नेते देवराज चव्हाण म्हणाले.